Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माजी आमदार मदन येरावार यांनी पत्रकार परिषदेत मागील 10 वर्षात केलेल्या आणि मंजूर करून कार्यान्वित असलेल्या कामांची माहिती दिली. विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर माजी आमदार मदन येरावार यांनी आज प्रथमच पत्रकार परिषद घेऊन संवाद साधला. यावेळी त्यांनी मागील 10 वर्षात केलेल्या आणि मंजूर करून कार्यान्वित असलेल्या विकास कामांची माहिती दिली. मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदारांसह जिल्ह्यातील नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींना त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच निवडणुकीच्या काळात कोणी मतभेद निर्माण केले असेल तर माझे मनभेद नाहीत असे स्पष्ट केले. आपण 1996पासून राजकारणात असून तेव्हापासून निवडणुकीमध्ये अनेकांना पराभूत केले किंवा इतरांनीही मला पराभूत केले. ती सर्व फळी या निवडणुकीत माझ्याविरुद्ध सक्रिय होती. तरी भाजपच्या सर्व विंगच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निवडणुकीत चांगले काम केले. मतदारांनीही आम्हाला भक्कम साथ दिल्याने या निवडणुकीपूर्वी कधीही कोणालाही मिळाले नाही असे 1 लाखापेक्षा जास्त मतदान मला मिळाले. त्यामुळे विरोधकांच्या खोट्या प्रचाराला जनता बळी पडली असे म्हणता येणार नाही. माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मतदारांचा आभारी असल्याचे माजी आमदार मदन येरावार म्हणाले. आपल्याला मिळालेल्या मतांपेक्षा विरोधी उमेदवाराला जास्त मते मिळाल्याने आपला पराभव झाला असून पराभवासाठी इतर कुठलेही कारण नाही. अनेक बूथवरून मला 5 ते 6 हजारांचा लीडही मिळाला आहे. त्यात महायुतीच्या सर्वांचे योगदान आहे. 10 वर्षात मतदारसंघात आपण केलेल्या विकास कामांमुळे पुढील 50 ते 100 वर्ष जनतेला चिंता राहणार नाही. सत्ताकाळात मंत्री असताना आपण किचकट अटशर्तींमध्ये फाईल बंद असलेल्या योजना सोप्या करून जनतेपर्यंत पोहोचवल्याने मतदारसंघाचा विकास करण्यास चालना दिली. पक्षाच्या विचाराचा पगडा माझ्यावर आहे. त्या पलीकडे मी कधी गेलो असे झाले नाही. या कालावधीमध्ये वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी 60 कोटी रुपयांचा निधी एकट्या यवतमाळात आणल्याचेही माजी आमदार मदन येरावार यांनी सांगितले. यावेळी भाजपचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, उमरखेडचे आमदार किसन वानखेडे उपस्थित होते.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.